खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात कपाशीचे पीक घेतले जाते. तेथील जमिनीत कपाशीच्या वनाला प्रथम पसंती दिली जाते. मागील 2-3 वर्षात उडीद, सोयाबीन, तूर यांसारखे पिकाने शेतकऱ्याला दगा दिल्याने आणि गेल्या 2-3 वर्षात कपाशी अजित 155 या परिसरातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात पीक झाल्याने या परिसरातील शेतकऱ्यांनी बाकी पिकाकडे पाठ फिरवली असून एकाच जातीच्या पिकावर भर देत आहे. कृषी संचालकांनी कंपनीकडे लाखो रुपयाचा भरणा करून सुद्धा त्यांना बियाणांचा पुरवठा होत नसल्याने कृषी संचालकांना त्रास सहन करावा लागत आहे. आधीच लांबलेल्या पावसाने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना बियाणांसाठी वणवण भटकावे लागत असल्याने त्यांची चांगलीच दमछाक होत आहे. कृषी दुकानदारांना अपुरा बियाणांचा पुरवठा होत असल्याने एका व्यक्तीला 2 पाकिट बियाणे मिळत असल्याने लोकांनी वेगळी शक्कल लढवत घरामधील लहान मुले, स्त्रिया, पुरुष तर म्हाताऱ्यांपर्यंत तसेच काही शेतकऱ्यांनी अंध अपंग व्यक्ती सुद्धा रांगेमध्ये उभे राहून बियाणांची मागणी करत होते. तर काही शेतकऱ्यांनी रांगेत लावण्याकरिता रोजंदारीने मजूर वर्ग सुद्धा लावले होते. कृषी संचालकाकडे फक्त 400 पाकिटे उपलब्ध असल्याने आणि त्यामधील 320 पाकिटे ग्राहकांना आणि 80 पॉकेट होलसेल दुकानदारांना देण्याकरिता कंपनीकडून आदेश मिळाल्याने वाटप सुरू होताच स्त्रिया आणि पुरुषांनी दुकानामध्ये घुसण्याकरिता एकच झुंबड केली होती. तेव्हा ही गर्दी बघून पोलिसांना पाचारण करण्यात आले. परंतु शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका पाहून येवदा येथील दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, Darayapur येथील पंचायत समिती कृषी अधिकारी सुरेश रामगडे, येवदा येथील कृषी पर्यवेक्षक मनोज कुमावत, पिंपळोद येथील कृषी सहाय्यक अशोक मोहकार, आशिष कृषी केंद्राचे संचालक नानासाहेब कळमकर यांनी ग्राहकांना कुपन देण्याचे ठरवले. परंतु लोकांची ऐकण्याची भूमिका नसल्याने शेवटी कृषी केंद्र बंद करावे लागले. शेतकरी निराश होऊन खाली हाताने परत गेला. याबाबत तोडगा काढण्यासाठी कृषी अधिकारी, कृषी संचालक, ठाणेदार यांनी कंपनीला मागणी तेवढा पुरवठा करण्याची विनंती अर्ज पाठवण्याचे ठरवले आहे. जोपर्यंत पुरेसा बियाणांचा माल उपलब्ध होणार नाही तोपर्यंत या कंपनीला माल न विकण्याचे निर्णय आशिष कृषी सेवा केंद्राचे संचालक ज्ञानेश्वर कळमकर यांनी घेतला. शेतकऱ्याला रांगेमध्ये उभे राहून केवळ 2 बॅग बियाणे खरेदी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. कमीत कमी एका एकराला लागवडीकरिता 3 बॅग बियाणे लागत असल्याने मिळालेल्या 2 बॅगमध्ये शेती कशी पेरावी याचे मोठे संकट शेतकऱ्यांसमोर उभे ठाकले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी आक्रमक भूमिकेवरून येऊन ठेपले. या गंभीर समस्याकडे कृषी विभागाने लक्ष पुरवण्याचे गरजेचे ठरले आहे.
या कंपनीनं आतापर्यंत जवळपास 65% आम्हाला अलॉटमेंट दिलेलं आहे. पण मुळातच आमचं बुकिंग कमी असल्यामुळं आणि शेतकऱ्यांचा मागणी या वाहनावर खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आहे 155वरती, त्यामुळं हा वाहन आम्हाला मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत नाही. त्यामुळं फारशा अडचणी निर्माण होतात. आज खूप गर्दी होती, जवळपास 1000 शेतकरी, महिला व पुरुष हे लाईनमध्ये उभे होते. पण मात्र बियाणं मात्र आपल्याकडे 400च पॅकेट उपलब्ध होतं. त्यापैकी 80 पॅकेट होलसेल करता आणि 320 पॅकेट फक्त शेतकरी रिटेल करताच उपलब्ध होतं आणि ही एवढी गर्दी पाहून आम्ही ते वाटप पूर्ण बंद केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला कंपनी मोठ्या प्रमाणावर माल उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आम्ही या वाणाची विक्री करणार नाही.
या परिसरात जवळपास साधारणतः अजित 155 लोक बहुतांश शेतकरी पसंत करतात आणि यावर्षी कंपनीच्या अल्पशा पुरवठ्यामुळे कृषी सेवा केंद्रांना पुरवठा हा पुरेसा झाला नाही, त्यामुळे ही गर्दी आज इथं झाली होती.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.